हॅलो.
हां, बोला ताई.
हां, ताई आता खाली येऊन बोलते मी, आवाजच येत नव्हता.
अरे बापरे! हां, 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 हां. बोला ताई.
हां, हां. हां. ताई मला एक अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां, हां.
हां, म्हणजे मी जेव्हा 11 गुरुवार करायला घेतले ना स्वामींचे, तर त्या दिवशी तयारी वगैरे केली सगळी चौरंगावर वगैरे स्वामींना हे केलं, मूर्त वगैरे स्वामींची आणि सगळं असं केलं व्यवस्थित.
हां, हां, हां. हां. हां, हां. हां, हां.
तर
अच्छा. हां.
हां, हां.
हां.
तर ते सगळी सजावट वगैरे केली, छानपैकी सगळं केलं आणि माझी मुलगी इथेच राहते ना ह्याच बिल्डिंगमध्ये, आमची विंग फक्त वेगवेगळी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, आणि ती इंजिनिअर आहे, तर तिला घरातून काम आहे.
बरं. हां, हां.
हां, तर त्या दिवशी मला असं असं वाटत होतं, की मुलगी तिची छोटी आहे ना 4 वर्षाची, तर माझ्याजवळ आज नको आणायला, कारण मला एवढं 11-11व्या ते सगळं करायला लागतं ना, संपूर्ण आपलं स्वामी चरित्र सारामृत वगैरे, वेळ जातो घरातलं करून वगैरे.
हं. हां, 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 हां. हां. हां, हां. हां, हां. बरोबर. हां.
हां, तर म्हटलं हिला नाही पाठवेल तर बरी ही आज.
हां, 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 हां.
नेमका तिचा मला फोन आला, की "मम्मी मला खूप मीटिंग्ज आहेत, मी बिझी आहे, हिला घेऊन जा."
हां.
अरे बापरे!
हां, हां.
आणि मग तिला घ्यायला गेले, आणलं तिला आणि मग ती काही मला करून देत नव्हती ना, काहीच करू देत नव्हती.
हां, हं. हां, हां, हां.
आणि मग तिला नंतर 2 नंतर वगैरे मी तिला झोपवलं आणि मी सगळं करायला घेतलं.
हां, हां, हां.
केलं वगैरे आणि जेव्हा ती उठली तेव्हा माझी ते स्वामी चरित्र सारामृताचं ते अध्याय थोडेसे राहिले होते.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, ती उठली, मांडीवर बसली, तरी मी आपलं वाचत होते.
हां.
ती मला डिस्टर्ब करीत होती, पण मी वाचत होते म्हणजे <chuckles> असं होत होतं.
<chuckles> अच्छा. हां, हां. हां.
आणि ह्यांना मी काय म्हटलं, हिला जरा खेळवा. मला बोलावंच लागत होतं ताई त्यावेळेला, काय करणार?
बरोबर. हां.
हां, हां. तर यांना म्हटलं जरा हिला खेळवा. तर गेली त्यांच्याजवळ खेळायला.
हं. हं.
समोरच सोफा होता तिथे ते बसलेले आणि दरवाजा.
हं, हं.
समोर 2 लिफ्ट होत्या आमच्या.
हां. अच्छा, अच्छा. हं.
थोड्या वेळाने ती म्हणायला लागली, की "बाबा, मामा आले." म्हणजे माझा मुलगा.
अगो बाई!
माझा मुलगा मुंबईला गेला होता.
हं.
तो काही लवकर येणारच नव्हता एवढ्या.
हं. हां, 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 हां.
तर ती सारखी त्यांना म्हणत होती, "मामा आले." ते म्हणत, "अगं नाही, लिफ्टजवळ माणसं आहेत ना, त्यात कोणतरी तुला दिसलं असेल."
हां, हां.
"नाही, मामा आले." एवढीशी छोटी मुलगी आणि ती अशी रडकुंडीस आली जराशी.
अगो बाई! हां. हां, हां.
तर मी काही लक्ष दिलं नाही, म्हणलं असू दे बोलत मी आपलं हे सारामृताचं म्हणलं कधी होते असं.
हं, हं, हं. हां, हां. हां.
नंतर माझं झालं वाचून आणि ती हॅलो?
<chuckles> हां, हां. हां, हां. बोला ना, मी ऐकतेय.
हां, हां. तर माझं ते वाचून झालं आणि ती आली आणि माझ्या मांडीवर बसली आणि मला म्हणाली, की "आजी, मामा आला होता."
हां, हां. हां.
मी अगं म्हणलं, "मामा कसा येईल?"
अरे बापरे!
"नाही, मामा आला होता आजी, मामा आला होता."
हां, हां.
अगदी काकुळतीने सांगत होती मला.
आई गं! हां, हां.
हां, पण त्यावेळेला माझ्या काही म्हणजे डोक्यात तसं काही नाही ना, असं आलं.
हं. हां, हां.
हां, तर ती सारखं तेच म्हणत होती.
बरोबर. हां.
पण मला आता कळते, की कदाचित स्वामींचं हे झालं असेल.
हो, बरोबर आहे.
हां.
खरं.
हां, तर हा माझा त्या गुरुवारचा तो पहिलाच अनुभव, पहिलाच गुरुवार.
आणि ती किती वर्षाची आहे?
4 वर्षाची आहे.
बापरे! म्हणजे नक्कीच तिला काहीतरी अगदी असं प्रेमाची व्यक्तीच दिसली, जे स्वामीच्याच रूपात.
हां, हां.
हां, खरंय, खरंय.
हां, म्हणजे माझ्या मुलाच्या रूपात. माझा मुलगा मुंबईला गेला, तो मामा असं.
मुलाच्या. हां, हां. हां, हां.
हां, हां. मामा आलाय, मामा आलाय सारखं म्हणायची.
हं.
कितीतरी वेळा म्हणाली, "मामा आलाय." म्हटलं, हे पण ते मामा कुठे आलाय?
हां.
म्हणजे कोणतरी दुसरी लोकं आहेत.
<laughs> हां.
मग ते नाही मामा आला होता. नंतर मला ती सांगायला आली मांडीवर बसून.
आई गं!
असं. हां.
बापरे!
तर ते असं झालं आणि दुसरा अनुभव माझा अगदी माझा देव्हारा आहे ना, तिथे मी चटई अंथरलेली म्हणजे त्या गुरुवारचा नव्हता दिवस असा असा वेगळा.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
चटई अंथरली आणि त्याच्यावर पाण्याचा ग्लास होता तो सांडला. तो सांडला आणि मी फक्त चटई उचलली.
हां. हां.
पाण्याचा ग्लास म्हणजे पाणी पुसायचं राहून गेलं माझ्याकडनं. मी पुसलंच नाही ते.
हां, हां.
आणि मी आणि हे असे सोफ्यावर समोर बसलो होतो.
अच्छा. हां, हां.
आणि देव्हाऱ्यासमोर एक टेबल होता आमचा डायनिंग टेबल.
हां.
त्याच्यावर काय तरी मला घ्यायला जायचं होतं, तर मी आपली जोराजोरात तिथे अगदी देव्हाऱ्याजवळ जी म्हणजे पाय सटकला ना, अशी जोरात म्हणजे आदळणारच होते मी.
हं. हां, हां.
पण मला असं झालं ताई, की मी सरळ झाली एकदम.
हां.
तुमच्या नावाचा
अरे बापरे!
हां, एकदम सरळ झाली
पहिला अक्षर एस
हां.
आणि माझे पाय ना तुम्हाला सांगू माझे पाय असे चिकटल्यासारखे मला वाटत होते. सुटत होते असे जमिनीवरून असे लादीवरून.
अय्या! अगो बाई! हां.
हां, पण मी पडली तर नाहीच, पण मी अशी काय म्हणजे कशी
येतं का?
हां.
सावरली काय मलाच काही कळलं नाही
साहिल संध्या.
हां, हां.
त्यावेळेस असं. आणि पाय कसे चिकटले होते मलाच नाही माहिती. काय मी मला कळलंच नाही.
मग? मग कसे निघाले ते?
अगदी देव्हाऱ्यासमोर हां, असे सुटले हळू-हळू सुटत होते पाय.
अय्या!
हां, असं झालं.
हे पहिल्यांदाच असं ऐकण्यात आलं हां ताई.
हां ना, मग तेच ना, असे पाय चिपकलेले आणि मी जशी मी सुटते.
करताय ना तुम्ही स्वामींची सेवा व्यवस्थित करताय ना?
हो, हो. करते, करते.
हां, हां.
म्हणजे मी अक्कलकोटला गेलेले तेव्हा ते 3 कॅलेंडर आणलेले स्वामींचे.
हां.
त्याच्यात तो तारक मंत्र तेव्हापासून मी चालू केला.
अच्छा.
फक्त ड्युटीवर जात होते ना मी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
असं तेव्हा एवढं काही करत नव्हते. मग आता, आता करते 1 वर्षभर.
बरं, बरं, बरं. अच्छा, अच्छा.
असं.
मी शेअर करते हां.
हां.
छान ताई हां.
हां, हां.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.